आता आपण बनवणार आहेत धपाटे हुरड्याच्या पिठापासून. त्याला लागणारं साहित्य हे हुरड्याचं पीठ आहे पॅकिंग, मीठ, नंतर लसण लागणार आहे, परत हळद, पालक, कोथिंबीर, हिरवी मिरची. आता घेतलं काढून. आता ह्या पिठामध्ये पालक, कोथिंबीर मिक्स केली. आता तिखट, हळद, मीठ पण मिक्स केलं आपण याच्यामध्ये घेणार आहे. सर्वांना नमस्कार. माझं नाव गंगा सागर लव पडघणकर. माझ्या गटाचे नाव तुळजाभवानी स्वयंसहायता गट, त्याच्यात मी सदस्य आहे. माझ्या ग्रामसंघाचे नाव नारी शक्ती, त्याच्यात मी सदस्य आहे. मी KVK अंतर्गत आम्हाला सोनवणे सरांनी मला स्टॉल लावला होता कृषी विज्ञान केंद्राअंतर्गत. मी हे हुरड्याचं पीठ तयार करते. तर ते hurda आमच्या शेतातच ज्वारी आहे, त्याचे हिरवे कणसं काढून मी ते कणसाचे ते याच्या गवऱ्याच्या राखा आहारामध्ये भाजतो आम्ही आणि ते भाजून त्याला कुटून ते तयार करून मग वाळवून त्याचं पीठ तयार करतो. कारण हुरड्याचं पीठ खूप पौष्टिक असतं. तर हे आपण वडापाव हे असं खातो ना, त्यांना काही आपलं नुसतंच भूक भागते पण तब्येतीला काही सुधारणा होत नाही. पण हे हुरड्याच्या पिठाने मुलांना पण पौष्टिक आहे आणि आपल्याला पण, म्हाताऱ्या माणसाला पण पचनाला सोपं आहे आणि त्याच्यापासून शुगर पण कंट्रोल राहते. तर मी ते मिक्स पीठ तयार करते. hurda, ज्वारी, गहू, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, ओवा, जिरे, थोडीशी सोयाबीन पण टाकते. ते पीठ मिक्स तयार करून मी त्या पिठाचे धपाटे बनवते.
बरं, त्याच्यानंतर मला सांगा, आता तुम्हाला ही बनवण्याची पद्धत कशी इथली सध्या तुम्ही कसं बनवता ते?
त्याला काय करते, पीठ तयार करते मी आणि पीठ तयार करून ते पीठ मध्ये पालक, कोथिंबीर, परत कांदा, तुम्ही त्याच्यात मेथी पण टाकू शकता. ते पीठ मळून आपण गव्हाचं पोळीचं मळतो तसं, ज्वारीच्या भाकरीचं मळतो तसं नाही मळायचं. पोळीला मळतो का तसं तितकं सैल पीठ मळायचं आणि नंतर ते असे कपड्यावर थापावं लागते. कपडा वल्ला करून मग कपड्यावर थापून मग ते भाजायचे कडक थोडे दह्यासोबत, हिरवी मिरचीचा ठेचा, शेंगदाणे चटणी त्यासोबत छान लागते.
आता कसं बेनिफिट मिळतंय तुम्हाला यापासून आता?
मला असं वाटलं बी नव्हतं काय हुरड्याचे हे धपाटे होतील आणि ते विकतील, पण त्याच्यापासून मला चांगलाच रिस्पॉन्स मिळाला. मुंबईला तुम्ही 35,000मध्ये 1 लाखाची कमाई केली.
बरं, आता कसं करताय तुम्ही? आता किती लेख विकताय आता?
मी सिटीमध्ये 50 लाख विकते, पण खेड्यामध्ये कसं आहे, खेड्यात लोकांना खायला पण परवडलं पाहिजे आणि आपल्याला पण थोडं, तर इथं 30लाच एक विकते.
बरं, आता कुठं प्रदर्शनमध्ये आहात तुम्ही सध्या?
आता मी कृषी प्रदर्शन आहे कलशमध्ये, तिथं आहे सध्या.
बरं, सुरुवात कशी झाली तुमची हे बनवण्यापासून? कोणी तुम्हाला कळवलं असं हे बनवलंच पाहिजे मग कशी?
मी कसं सुरुवात तर माझी कृषी विज्ञान केंद्रातूनच झाली धपाट्याचं, कारण गटा प्रगती माझी गटातून झाली उमेद अभियान अंतर्गत. पण हे पीठ तयार करायची संकल्पना मला कृषी विज्ञान केंद्र सोनवणे सर यांनी संधी दिली. मी त्यांचे खूप आभारी आहे, त्यांनी मला संधी दिली आणि हे गट तयार हे स्टॉल लावायची, स्टॉल लावला मी KVK अंतर्गत. तर तिथं आम्हाला वाटलं पण नव्हतं आमचे धपाटे बिपाटे विकतील म्हणून, पण तिथं पण आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला. गटातल्या महिलांनी मी 3 तिथं धपाटे केले आणि विकले. तिथं एका महिलेने मला विचारलं, 70-80 वर्षाची आजीबाई होती, धपाट्याचं पीठ भेटेल का? म्हणलं पीठ विकतं म्हणल्यावर हे धपाटे करायचे कमी केले आणि लगेच पीठ पॅकिंग करायला सुरुवात केली. तर 30 मार्च 2022 पासून मी पीठ पॅकिंगचा व्यवसाय करते.
आता कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला या पीठ?
मी ऑनलाईन कुरिअरला पीठ विकते. माझं पीठ मुंबई, मलकापूर, ठाणे, आता मला गुजरातची पण ऑर्डर आहे, बाहेर पण पीठ विकते मी. चांगला रिस्पॉन्स आहे. पीठ, खारुडे, कुरडाई सगळं शेतात पिकणाऱ्या सगळ्या वस्तू मागवतात मला कुरिअरनं, सारखे फोन चालू असतात.
बरं, काय फायदे होते ते नेमक्या हुरड्याच्या ह्या धपाट्यांपासून काय फायदे आहेत तुम्हाला काय सांगता येईल?
hurda खायला चांगला आहे, कारण हुरड्याना कसं आहे माहिती आहे का, ताप पण कमी होतो आपला. परत टायफॉइडला पण आपण hurda वापरतो. आणि hurda जर भरडून तुम्ही वाळला, त्याचा जर हे उपमा केला तर तो पण चांगला असतो मुलांना पण, म्हाताऱ्या माणसांना पण, आपल्याला पण पौष्टिक आहे. पण आपण ते आता सध्या भरड धान्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, त्याच्यामुळं त्याचा कोणाला जास्त उपयोग समजत नाही भरड धान्य.
वर्षभर कसं उपलब्ध होईल याच्याविषयी थोडी माहिती सांगा.
हा, वर्षभर म्हणजे आपल्याला ज्वारीच्या सीझन मध्येच ते वर्षाचा करून टिकून ठेवावं लागतं.
बरं.
तर मागच्या वर्षी माझी सुरुवात असल्यामुळे माझ्याकडे तेवढं उपलब्ध नव्हतं, पण आता माझ्याकडे भरपूर hurda उपलब्ध आहे. मी ते विकते पण, कोणी वाळला hurda मागितला तर तो वाळलेला hurda पण देते.